नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
गोपाल महाराज पितळे यांचा माजी आमदार डॉक्टर रायमुलकर यांनी केला सत्कार. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर येथील प्रसिद्ध कीर्तनकार गोपाल महाराज पितळे यांची वारकरी आचारसंहिता परिषदच्या पूर्व महाराष्ट्राच्या प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी त्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी शुभेच्छा देताना श्री रायमुलकर साहेब यांनी गोपाल महाराज पितळे यांचे अभिनंदन करण्यासोबतच त्यांच्या कार्यामध्ये त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याची ग्वाही दिली. वारकरी संतांनी केलेलं कार्य अनमोल असून वारकरी आचारसंहिता परिषदने तेच कार्य पुढे सुरू ठेवण्याची गरज आहे. कीर्तनकार आणि वारकऱ्यांचं प्रबोधन करण्यासोबतच सामान्य वारकऱ्यांच्या अडीअडचणी या पदाच्या माध्यमातून पितळे महाराजांनी सोडवाव्यात अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या प्रसंगी वारकरी महामंडळाचे तालुका अध्यक्ष भागवत महाराज भिसे, गजानन महाराज नागरिक, खुशाल महाराज जाधव, विकास महाराज राजगुरू, मधुकर महाराज आव्हाळे, आशिष भाऊ उमाळकर आदी मान्यवर उपस्थित होते. शेवटी सत्काराला उत्तर देताना गोपाल महाराज पितळे यांनी रायमुलकर साहेबांचे आभार व्यक्त केले.
आज या ठिकाणी आपल्या मेहकर येथील आमचे बंधू हरिभक्तपरायण गोपाल महाराज पितळे वारकरी आचारसंहिता परिषदेच्या पूर्व महाराष्ट्राच्या प्रमुखपदी नियुक्ती झाली, त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो. एक ही महाराष्ट्रभूमी संतांची भूमी, अनेक संत आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी होऊन गेलेत आणि वारकरी संप्रदायाची परंपरा हजारो वर्षापासूनची परंपरा अबाधित ठेवण्याचं काम, हिंदू धर्म संस्कृती टिकून ठेवण्याचं काम या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर आणि देशामध्ये देशाबाहेर हे वारकरी संप्रदाय आपल्या या संतांचा महिमा टिकून ठेवण्याचं काम, आपल्या समाजाला प्रबोधन मी म्हणणार नाही, एक समाजाला दिशा देण्याचं काम, संस्कार करण्याचं काम वारकरी संप्रदायाच्या मध्ये या ठिकाणी करत आले. आणि कीर्तन असेल, प्रवचन असेल, कथा असतील, हे आपले धार्मिक ग्रंथ आहेत. त्या कथेच्या प्रवचनाच्या माध्यमातून आपल्या समाजाच्या वरती ते बिंबवण्याचं काम, त्यांच्या त्यांची उजळणी करण्याचं काम, त्यांच्या वेळोवेळी त्यांना त्यामध्ये उजळणी करून त्यांना पुन्हा एकदा आपल्या धर्म संस्कृती या ग्रंथाची माहिती देण्याचं काम ज्ञानेश्वरीपासून तर अनेक आपले रामायण असेल, महाभारत असेल, जे काही आपले कथा आहेत या वेळोवेळी या कीर्तनाच्या प्रवचनाच्या माध्यमातून समाजाला दिशा देण्याचं काम ही महान मंडळी करत असते. आणि कुठंतरी याच आणि त्याचा काही अंशी दुरुपयोग होताना या ठिकाणी दिसतोय. वेगळ्या दिशेनं हा वारकरी संप्रदाय जातो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. कुठंतरी वारकरी संप्रदायाच्या जे काही आचारसंहिता आहेत त्या पाळून कुठंतरी समाजाला दिशा देण्याचं काम वारकरी संप्रदायाच्या लोकांनी केलं पाहिजे. आणि याच भावनेनं आमचे मित्र हरिभक्तपरायण गोपाल महाराज पितळे यांच्यावरती ही मोठी जबाबदारी या ठिकाणी टाकली आहे. मी त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या कार्याला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देईन आणि निश्चितच ज्या ज्या वेळेस मला माझी आवश्यकता भासेल त्या त्यावेळेस या संघटनेच्या मा पाठीमागं निश्चित माझी ताकद उभी करण्याचं काम, यांना पाठबळ देण्याचं काम मी एक वारकरी संप्रदायाचा एक छोटासा स्वतःला घटक समजून मी यांना मदत करण्याचं काम करेल एवढा विश्वास देतो. पुन्हा एकदा त्यांची नियुक्तीबद्दल मी मनापासून या मतदारसंघातील सर्व वारकरी संप्रदायाच्या सर्व मतदारसंघातील मायबाप जनतेच्या वतीनं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पंचायत पंचायत राज समितीचे माजी अध्यक्ष, राज्यमंत्री दर्जा माननीय माजी आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब यांना ह्या माझ्या निवडीची माहिती कळाल्याबरोबर त्यांनी या ठिकाणी आम्हाला बोलावलं आणि आमचा मान सन्मान केला.
रामकृष्ण.
त्याबद्दल वारकरी आचारसंहिता परिषदेच्या वतीनं आणि आम्हासारखं सर्व वारकरी मंडळींच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचे हृदयस्थ भावनांनी आभार व्यक्त करतो.
Thank you. धन्यवाद. चला कांगणे साहेब कुठं?
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.